अनुभूती काय, वारीची ऊर्जा काय आहे आणि पांडुरंगाच्या नामस्मरणाची ताकद काय, हे घरी राहणाऱ्या माणसाला कसं कळलो? अरे ज्याला कॅलेंडरच समजत नाही त्याच्याकडून तुम्ही एकादश आमोशा त्याला समजाव या अपेक्षा करता. अरे येथे पाहिजे माणसे जातीचे, हे काम नव्हे येड्या गबाळ्याचे. मी त्या समर्पणवादी चळवळीचा कार्यकर्ता आहे आणि मला कोणत्या कुलपाला प्रशासनात तुम्ही कोणाला निवडून द्याल त्याचं दुमत नाही, पण त्याला माहित तर पाहिजे. 4-4 वर्ष टेबल समजत नाही लोकांना आणि मग 4 वर्षानंतर त्याला समजतं असं होतं का काम ते. अरे मी असा माणूस आहे, कोणत्या कुलपाला कोणती चाबी लागते आणि कोणत्या चाबीनं कोणतं कुलूप उघडतं हे माहित असलेला माणूस आहे. आणि एखाद्या चाबीने एखादं कुलूप उघडलं नाही तर डुप्लिकेट चाबी बनवून कुलूप कसं खोलायचं हे माहित असलेला माणूस आहे मी. आणि म्हणून अशा माणसाच्या बाजून तुम्ही राहिलं पाहिजे अशी माझी माफक अपेक्षा आहे. आणि म्हणून एक गोष्ट लक्षात ठेवा, आता गावगाड्यातली काही माणसं, एक शेवटचं 1 मिनिटात सांगतो, गावगाड्यात काही तज्ज्ञ माणसं असतात, ते इलेक्शन आले की 1 महिन्या अगोदर एक कागद घेतात, एक पेन घेतात, बसतेत आणि असं म्हणते की आता या मतदारसंघामध्ये वंजाऱ्याचे मत इतके, मराठ्याचे इतके, धनगराचे तितके, बुद्धाचे इतके, मातंगाचे इतके, चर्मकाराचे इतके. असं वाटतं कधी कधी याचा बाप इलेक्शन कमिशनर तर नाही. आम्हाला 27 वर्षात ते आकडे काढताना आले, यानं कुठून काढले, इतके तज्ञ लोक आहेत. मग ते आकडे की इंटू 70% मत, आणि मग याला इतके, त्याला तितके, त्याला तितके, असं वाटतं यालाच मोदी साहेबांना बोलून घ्यावा माहिती ना, भारतात निवडणुका नको, याला विचार जाव आणि याच्या मनात उमेदवार फायनल कर जाव, तेवढेच अर्ज भरावून त्याला जिंकू दे जाव. हे गावगाड्यातले तज्ञपणे आम्ही बंद केले पाहिजे. आणि जर कोणी असे कागद जर काढत असला त्याला सांगितलं पाहिजे की किनगाव राजा जिल्हा परिषद सर्कलमध्ये 28,782 काहीतरी मतं आहेत आणि या मताची जात आहे मानवाची जात आहे, मानवाची है ना. आणि या 28,000 लोकांचा धर्म आहे मानवता धर्म, आणि आमचा उमेदवार माणसाच्या जातीचा आहे आणि मानवता धर्माचं काम करणार आहे. त्याच्या इतका मोठा उमेदवारच नाही, त्याच्या इतकी मोठी जातच नाही आणि त्याच्या इतका मोठा धर्मच नाही. या सगळ्या गोष्टी घेऊन पुढे जाणारा आमचा उमेदवार आहे हे तुम्ही ठणकून सांगितलं पाहिजे. आम्ही बसतो तोटला लावत, याचे 3 झाले आणि त्याचे 2 झाले, घ्या कुदून, ज्याचं जमतं त्याचं जमतं, आम्ही आहेच, बजाव टाली, जमलं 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 जमलं. अरे आपला मेळ आहे का? आपल्या व्यवहाराचा मेळ लावल्या गेला पाहिजे व्यक्तिगत अर्थानं. पार्टी जिंकती, नेता जिंकतो, आनंद उत्सव साजरा करतो. गावगाड्याचं भलं झालं पाहिजे, नाही तर आपल्या खिशाचं भलं झालं पाहिजे. दोन्ही जर होत नसेल तर आपला मेळ फसलाय असा त्याचा अर्थ आहे. हे राजकारणातले माणसं तुम्हाला सांगणार नाही, कारण तुम्ही आंधळेच राहिले पाहिजे असं राजकारणी लोकांना वाटत असत. तुम्ही चेक केलं पाहिजे काम सांगून, है ना. आपण तपासतच नाही, पुढारी तपासून घेतले पाहिजे. मी नाही सांगत, प्रमोद महाजन साहेबांना एका भाषणात सांगितली गोष्ट.
की नेता तपासून घेतला पाहिजे. महाजन साहेबाचं उदाहरण आहे की 50 रुपयाचा माठ घेता तर वाजून पाहता, पुढारी का वाजून पाहत नाही? आणि म्हणून ह्या सगळ्या गोष्टीची गरज आता पुढे निर्माण झाली. लय पोटतिडकीनं बोललो माहिती ना, लय पोटतिडकीनं देवाच्या साक्षीनं तुम्हाला सांगितलं माहिती ना. मी तळमळ घेऊन आलेला कार्यकर्ता आहे, बाकी कोण काय घेऊन येईन ते मला माहित नाही. राहिला प्रश्न काहीच्या डोक्यात गैरसमज असेल का की प्रवीण भाऊचा बाकीचा काही मेळ नाही, हे निवडणूक काय सोप्या राहिल्या नाही. सोप्या म्हणजे मला कळतच नाही ते, म्हणजे याचा मेळ असला आणि याचा मेळ असला की निवडणूक सोपी, याचा मेळ असला की निवडणूक सोपी. आता तुम्हाला वाटत यायचा काही भाकरीचाच मेळ नाही, हे काय उमेदवार आहे. तुम्ही अजिबात टेन्शन मध्ये राहू नका, पैसे फक्त आपल्या जवळ नाही, आपल्या आजूबाजूला जे लोक उभे आहेत ना सारे करोडपतीचे, आपले कार्यकर्ते सारे करोडपती, आपल्या एक बी हलका माणूस. त्याच्यामुळे ते बी टेन्शन तुमच्या डोक्यात असेल कोणाच्या की माय हवाच नाही आपल्या उमेदवाराची. आता आण पंप पण भर आमच्यात हवा, आता कोणती हवा म्हणजे याची सोय लागली की वाढली आमची हवा. म्हणजे काय आम्ही कुठं चाललो आणि कशाची हवा आणि काय, अरे आमच्या डोक्यातली हवा काढा पहिले, आणि ती हवा जर निघली ना तर खरी हवा आहे. 5 वर्षानंतर येणाऱ्या माणसाला हे वाटलं पाहिजे की साला कसंच काम करावं आपण आणि कशीच निवडणूक लढावं, इतके कामं करले या बुवांना, आपण काय करावं काय नाही, आहे की नाही? आणि आमचं काय झालं, आम्हाला विकास ही कन्सेप्ट नको, आमचा मेळ ही कन्सेप्ट वाटते आम्हाला. आम्हाला मोठेपणा दिला ना, काय सांगा तुम्ही, इतके भुकेले आम्ही, तर टाइमवर विचारतात ना माहिती ते, इतकं तर ध्यान राव, आपला मोबाईल नंबर काल सेव्ह केला त्यानं. काय लोक काय 75 वर्ष झाले रे मायच्यानं, अजून लोकशाही मला जिथल्या तिथंच दिसते कधी कधी. आणि म्हणून ही तळमळ आहे, ही धडपड आहे, ही मरमर आहे तुमच्यासाठी, तुमच्या प्रश्नांसाठी, त्याच्यावर काम करण्यासाठी. आणि माझ्यासाठी नाहीये, हे पवित्र काम तुम्हाला स्वतः करायचंय. तुम्ही आतापर्यंत मताचं दान केलं, मतदान केलं, यावेळेस नुसतं मतदान नाहीये, माझ्या वाट्यात, माझ्या शेअरिंग मध्ये परमेश्वराकडे जर त्याच्या खात्यात पुण्यकर्म टाकायचं असेल ना तर यावेळेस प्रवीण भाऊचं बटन दाबावं लागतं, तेव्हा पुण्याच्या यादीत तुम्ही, नाही तर तुम्ही मेले, पापाच्या यादीत तुम्ही. हे टोकाचं समर्पण ठेवून यावेळेस बॅलेटच्या मशीनवर जायचं आपल्याला, कारण हा बदलाव करणारा माणूस मला पुन्हा येणार नाही. माझ्यासारख्या माणसाचं 19-20 झालं ना, 5 तुमचे पित्र होणार नाही, एका पुढची पिढी पित्र त्याला पुढच्या 50 वर्षानंतर हिस्ट्री राहील की आपल्या गावात अमुक अमुक वेळेस एक प्रवीण भाऊ गीते नावाचा एक माणूस आला होता, त्यांना लय तळमळीनं भाषण केलं, त्यांना लय तळमळीनं शाळा बिळा सांगितली होती, आणि आपल्या बापदाद्यानं त्याचं काहीच ऐकलं नव्हतं, दुसऱ्याला शिक्के आणले, तिसरा निवडून आला. त्याच्यामुळं त्यानं सांगितलं की आता आपल्या बापाचे आजाचे पित्र करायचे, तुमचे पित्र बी होणार नाही.
हे ध्यानात ठेवा, आता उकले तर. आणि म्हणून ही सगळी तळमळ आहे, धडपड आहे. या धडपडीला तुम्ही सगळ्यांनी बळ द्यावं अशी मला अपेक्षा वाटते. खरं म्हणजे अनेक माणसांसोबत, प्रत्येकासोबत आपण बोलू शकत नाही. प्रत्येकाला घरी गेलं की माणसाचा इगो हर्ट होतो, म्हणून मी संवाद ठेवला. मग काकाकडेच गेले पहिल्या नंबरला, अरे बाबा दुसऱ्या नंबरला तुझ्याकडे बी येतो. पण असा काय मी जादूगाई चमत्कार नाही की एकाच घरी 100 वेळा चहा घ्यायला जाईन. अरे शेवटी गावात उतरल्यावर कोणाला तर बोलावं लागेल ना कुठे सरकार. मला त्यालाच काहून बोलले हा बी विषय, याचाच काहून फोन घेतला तो बी विषय, तर ते जरा समजून घ्या. आणि मायच्यानं दुसरी एक कळकळीची विनंती करतो, तुमच्या ग्रामपंचायतीचं राजकारण असन ते तुमच्या ग्रामपंचायतमध्ये ठेवा. माया वनवासी पानवाशा लेकराचं लग्न आहे, मला सगळ्याला पत्रिका देणं आहे. तुम्ही सांगू नका याला पत्रिका दिली काहून आणि त्याला पत्रिका दिली काहून. तुमचं इकडंच ठेवा, तुमचा कुदवा पुन्हा ठेवा, मी रेफरी म्हणून येईल निवडून आल्यावर, पण तो कुदवा इथं काढायचा नाही, आपल्या कार्यात ते आणायचं नाही. आपली ग्रामपंचायत आपल्या जागी ठेवायची, आपली जिल्हा परिषद आपली सगळ्याची आहे असं म्हणून ती लढायची. ही भूमिका या प्रसंगाच्या निमित्तानं ठेवतो आणि थांबतो. जय हिंद, जय.